ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगरमध्ये नालेसफाई व्यवस्थित होत नसल्यानं नागरिकांकडून संताप व्यक्त केला जातोय. नालेसफाई करताना नाल्यातील काढलेला गाळ बाहेर काढला जात नसल्यानं पावसाचं पाणी पुन्हा गाळ वाहून नाल्यांमध्ये येणार असल्यामुळे पावसाचे पाणी तुंबून नागरिकांच्या घरामध्ये शिरण्याची शक्यता व्यक्त केली जाते. शहरातील अनेक भागांमधील नालेसफाई अशीच होत असल्यानं शहरात पावसाळ्यात नालेसफाईचा फज्जा उडणार आहे. शहरामध्ये नालेसफाई ही व्यवस्थित करण्यात यावी अशी मागणी नागरिकांकडून केली जाते.
मुळामध्ये नालेसफाईचे बारा वाजलेत. आता जर तुम्ही बघितलं, संपूर्ण नाला चॉकअप आहे. नालेसफाईतला गाळ फक्त साईडला लावला जातोय, तो उचलला जात नाहीये. आणि जे आता तुम्ही जर बघितलं, मागे घरं आहेत असंख्य, दरवर्षी या ठिकाणी पाणी भरतं. नाले सफाई व्यवस्थित होत नसल्यामुळे या लोकांच्या घरामध्ये पा-, पाणी जातं. या ठिकाणी राहणारे लोक काही श्रीमंत नाही आहेत, जे हातावर कमवतात हातावर खातात आणि त्यांच्या घरामध्ये पाणी जाऊन दरवर्षी त्यांचं आर्थिक आणि मानसिक नुकसान होतं. याला जबाबदार प्रशासन आहे. मुळामध्ये नाले सफाई ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे त्या पद्धतीने केली जात नाही. तुमच्या समोर दृश्य आहे आणि ही सर्व परिस्थिती सारखीच या शहरामध्ये आहे आणि शहरातही काही वेगळं नाहीये. अशीच नाले सफाई थुकपट्टीचं काम चालू आहे. मी प्रशासनाला सांगतो, तात्काळ आपल्या कामात सुधारणा करून नागरिकांना दिलासा कसा मिळेल यासाठी त्यांनी काम करावं.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.